हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
जय भीम. मी राजकन्या गोंडाने, भीमाई महिला मंडळाचे सचिव आहे आणि भीमाई महिला मंडळाची स्थापना 2005मध्ये झालेली आहे आणि आतासुद्धा भीमाई महिला मंडळ कार्यरत आहे. फुलेशाहू आंबेडकर चळवळीचं कार्य महिला मंडळातर्फे आम्ही जयंती, पौर्णिमा आणि 14 एप्रिल, अजून धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे कार्यक्रम आयोजन करून महिला मंडळ नेहमी कार्यक्रमामध्ये कार्यरत असते आणि महिला मंडळाचा तो सहभागही असतो. आणि त्याचप्रमाणे चूल आणि मूल यामध्ये महिलांनी अडकून न राहता समाजामध्ये आपण काहीतरी योगदान देऊ शकतो या उद्देशाने हे महिला मंडळ स्थापन झालेलं आहे. तसेच रतनकुमार साळवे सर यांनीसुद्धा निळे प्रतीक हे साप्ताहिक 14-15 वर्षापासून त्यांनी जे कार्य हातात घेतलेले आहे आणि ते त्या माध्यमाद्वारे कार्य करत आहे. तर तसंच तेच काम नव्हे तर त्यांनी जिथे जिथे कुठं अन्याय होत असेल त्या ठिकाणी त्यांनी आपल्या निळे प्रतीकद्वारे त्या दुःखाला वाचा फोडलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी न्याय दिलेला आहे. आणि त्या निळे प्रतीकचंच एक रूपांतर म्हणून दैनिक वृत्तपत्रक याच्यामध्ये सुरू व्हावं आणि सुरू होत आहे. तर समाजाने त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं व्हावं हीच आमच्या फॅमिलीकडून, गोंडाने फॅमिलीकडून आणि भीमाई महिला मंडळाकडून सदिच्छा, मंगलकामना, शुभकामना व्यक्त करते. इथेच थांबते. जय भीम.